राहुरी शहरातील बुवासिंद बाबा तालिमीतील हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना प्रकरणी गुरुवारी ब्राह्मणी, वांबोरी, उमरेसह राहुरी तालुक्यातील अन्य गावे बंद ठेवून ग्रामस्थांनी सदर घटनेचा निषेध व्यक्त केला. गावातील शिवप्रेमींनी एकत्रित येऊन सर्व व्यावसायिकांना दुकाने बंद ठेवण्याचं आवाहन केलं. सकाळपासून पूर्ण गाव बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. ब्राह्मणी गावच्या वेशीसमोर सर्वांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष केला. दरम्यान आरोपींना अटक झाली पाहिजे, प्रशासनाकडून कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. राहुरी शहरासह तालुक्यातील अन्य गावातील शिवप्रेमींनी एकत्रित येत निषेध व्यक्त केलाय.
यांच्या पुतळ्याची विटंबना करणारा जो कोणी हरामखोर आरोपी असेल, त्या आरोपीला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि हे अटक व्हावी म्हणून संपूर्ण ब्राह्मणी गावाच्या वतीने आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतो. त्या आपण सर्वजण छत्रपती शिवरायांची घोषणा देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की! आरोपींना अटक, आरोपींना अटक! जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की!